नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आहे मकर संक्रांती आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशी काय मी रेडी झालेली आहे आणि पूर्ण लुक मी तुम्हाला नंतरच दाखवेन. तर आता मी निघाली आहे मम्मीकडे, तर चला भेटूया आपण तिकडेच. मध्ये मी अशी मार्केटला पण उतरले होते, बोलले की गजरा घेईल करून, पण मला काय गजरा भेटला नाही आहे. मग फुलहार वगैरेच घेऊन आले. तर गाईज मी आता पोचली आहे आणि मी इथे पोचले तर बघतेच काय हे लोक काय खात होते, तुम्हाला दाखवत.
आपण आहे ना माऊला थोडासा दिला आहे.
माऊला सोडून हे लोकांनी पिझ्झा खाल्लाय आणि माऊ जसा दरवाजा खोलला तसा माऊ शॉक. तू पण ये, तू पण ये समोर. दोघांनी खाल्ला पिझ्झा. माऊला विचारलं पण नाही आहे, माऊ तू येते का, पिझ्झा खाणार का? आणि जसा बघितलं लास्टचा बाईट राहिला होता, लगेच पळत पळत आलेत माझ्याकडे आणि मला एक एक बाईट दिले. कट्टी, मी तुमच्याशी कट्टी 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 कट्टी.
ए पट्टी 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 पट्टी
ठीक आहे, अशी रेडी झालेली आहे. मी माझा लुकच नव्हतं दाखवलेला. हा तिकडे पण हाय.
पुरी पट्टी एसटी
चला आता फटाफट रेडी होऊया आणि आपण जाऊया फोटोशूट करायला.
ज्वेल्सला
मी ह्यांच्यासाठी एक सरप्राईज आणलेलं आहे, तर त्यांना माहिती.
कॉपी
साडे मागे कर,
ती बांगडी कधी घेतलेली?
त्या दिवशी घेतली.
कधी त्या दिवशी. माऊ
कशी वाटते?
तो गाईस गाईस हे काय
मावणे बनवले ते
क्या
देख तू, मावणे बनवलेत. हे तिळाचे लाडू मावणे बनवले. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मामा मला बंद करते.
जमलं जमलं जमले, थोडेसे कडक वाटतात ना. मी चाललो आहे विठ्ठलाच्या मंदिरात, तुम्हाला मी दाखवते आम्ही कसे दिसतो.
मम्माच्या मान
काय चाललंय? अम्मा व्लॉगिंग करते. आम्हाला रिक्षा भेटली आहे. असं कडे, असं कडे, असं कडे, असं. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, बोल, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि आता मी चाललो आम्ही वरती. येस.
ही आमची आहे दीदी. दीदी हात दे हवाला. चला. दीदीला एकदा घे. चला. कॅमेरा कॅमेरा. आम्ही इकडे पोहोचलोय ज्वेल्सला. ते मी फोटोशूट करणार आहे पटापट. काय मस्त वाटतंय. इथे आता आम्ही मोमोज खायला थांबलो. ज्वेल्सला आलं आणि मोमोज नाही खाल्लं असं कधी होईल का? मी डिसाईड केलं की सर्वांनी एक एकदा ते सय्यारे तू तो गाणं गायचं. तर स्टार्टिंग विथ मी. तर या दीदी या, थांब ना. हा ये सानवी, थांब इथे या. या दीदी. दीदीचं बघा मेकअप कसं चाललंय, हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल.
हे मावणी जी मगाशी हेअरस्टाईल केलेली तीच आता ती कंटिन्यू कर. तर आता आम्ही चाललो आहे डीमार्टला आणि डीमार्टला ह्यांना शॉपिंग करायची आहे.
ये मेरी मम्मी है, ये बहुत अच्छी मम्मी है.
दीदीला काय झालं? तर आम्ही खूप दमलो, खूप जास्त दमलो. मावला झोप पण आली. It's okay, it's okay, it's okay. Smile. Yes आणा. आमच्या दीदीला लागलं. आमची दीदी खूप क्यूट आहे.
बाबा, mummy Pizza मम्मा.
I love you. तर आम्ही आता भेटतो तुम्हाला डीमार्टमध्ये.
Bye bye.
आमची डीमार्टमध्ये जी मस्ती होणार आहे ना ते तुम्ही बघाच. हा, तुम्हाला मी दाखवते ही कशी मस्ती करते ते आणि ही पण.
मी हे केला.
चला तर आपण भेटूया डीमार्टमध्ये.
म्हटला.
बाय. काय बोलते? Hi Simba. Simba hi. Hi. Bye bye. चला, इथे आम्ही आलोय आता डीमार्टला आणि इकडे शॉपिंग चालू आहे. आणि इकडे आहे सानवी. हाय सानवी. सानवी हाय. सानू, काय झालं शोणी तुला?
झोप आली आहे.
आणि इथे आम्ही गर्दी तर दिसत नाहीये. मी आलोय आता टिफिन घ्यायला. सानू आलो ना सानू.
घाण वाटतोय.
मस्त मस्त बॉटल्स पण आहे, सुंदर.
नाही घ्यायची.
बॉटल नाही घ्यायची काय? नाही घ्यायची?
मम्मी मारते.
आम्ही मारे आम्ही डब्बा ऐक मागे मागे. मम्माने डबा घेतला ना तरी पण मम्मा मारणार आहे.
अरे यार. मला मस्त.
दाखव. हा घेतलाय आमच्या दीदीला आणि हा घेतलाय
पांडा पांडावाला हाय आमच्याकडं.
सानूला. तर टिफिन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय खाली मम्माला सरप्राईज द्यायला. मम्मा नको बोलली होती तरी पण आम्ही घेतलंय. दाखव दीदी तुझा. तुम्ही दोघांमध्ये एक्सचेंज झालंय.
आता ही तन्वीने माझा घेतला आणि मी तिला घेतला.
मी नाही.
मी मी तन्वीचा घेतला.
Yes, are you happy?
या आणि माऊ नाही बोलत. चला बरं ठेवलं.
अगं घेते ती ब्लॉग मध्ये मम्मा आली आहे. मम्मा तो डबा घ्यायचा की नाही?
कोण?
डबा घ्यायचा की नाही?
डबा नाही घ्यायचा.
घ्यायचा घ्यायचा.
नाही घ्यायचा. आहे घरी ऑलरेडी.
माझ्या पोरी गेल्या ठेवायला डब्बा.
डब्बा डब्बा.
अरे इकडे मामी इकडे. त्यांची किंमत बघ ना. हे जे हेअरबँड आहे ना, हा किती आहे बघ, तेच बघ. हे वाला.
29 रुपये. 69.
घेऊ.
हा?
गेली 2000ची. 2000ची शॉपिंग केली आपण फक्त 2000.
नाही नाही, 2000 नाही झाले.
किती झाले आता?
4 ते 5 हजार.
बापरे, एवढं सर्व सामान घेतलंय. पण ह्यांची काय शॉपिंग अजून थांबली नाही आहे. आणि आम्ही अजून डीमार्टमध्ये इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतोच आहे. आणि यांचं तर काय मस्ती चालूच आहे.
ती चालू तर है.
हे पाहिजे मला, ते पाहिजे, बॉटल पाहिजे, डब्बा पाहिजे. आपलेली 2000 फक्त. आणि आता झालंय बिल किती?
7,000 रुपये.
म्हणून आमच्या दीदीला चक्कर यायला लागली, ट्रॉली घेऊन पळत झाले तिकडे. चला आता आपण इकडेच ब्लॉग संपूया का? जोडवी
पण ते त्यांना कानात नाही खायला असं छान मला.
आणि तणू होय, हाय दीदी. तर मी ही सिलेक्ट केली आहे आणि मी आता ही काढणार आहे.
घेणार बोझ मध्ये घेणार तो यार ध्यान रखना तो ध्यान रखना
हाय गाईज, हाय.
ट्रेन में बैठेंगे सुबह 7:30 उतार देगा।
आता मी आले आहे माऊला टो रिंग घ्यायला. है ना तन्वी? त्याची माऊने इकडे सिलेक्ट केलेली आहे इथे.
फ्लाइट में तो 1 घंटा, 1 घंटे में घर।
एकदम भारी आहे. ना तनू? हाय गाईज.
टिकट ज़्यादा है फिर भी 3, 3.5, 4,000 रहता है।
आणि इकडे मी बोट सुद्धा दिलेलं आहे.
तो।
तुम्ही दिलं घेतलं, कसे वाटतात ते?
लरीला और काला कापतो.
मम्मीने घेतले माझ्या. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि
Like, share, subscribe my channel.
Bye.
Bye.